नमस्कार, मेट्रो न्यूज धाराशिवमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
पीकविमा योजनेतून दोन हजार सोळा पासून कंपनीने कमविले नऊ हजार कोटी रुपये, शेतकऱ्यांना फक्त गाजरच, खासदार ओमप्रकाश राजेनिंबाळकरांचा लोकसभेत प्रहार.
कोण पाठवलं. सभा सभापती महोदय, मला महाराष्ट्रातील पीक विमा योजनेबद्दल या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा विषय मांडायचा आहे. सभापती महोदया, प्रधानमंत्री पीक विमा योजना नेमकी कुणासाठी आहे? शेतकऱ्यासाठी आहे का कंपन्यासाठी आहे? हा प्रश्न पडावा इतपत या योजनेची परिस्थिती आहे. सभापती महोदय, मला आपल्याला आकडेवारी म्हणून सांगायचं आहे की दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीस ह्याच्या दरम्यान फक्त महाराष्ट्र राज्यामध्ये केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा आणि शेतकरी हिस्सा असं मिळून जवळपास कंपन्यांना तेहतीस हजार साठ कोटी रुपयाचा प्रीमियम त्या ठिकाणी भरला गेला आणि कंपन्यांनी जो क्लेम त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी दिला तो आहे फक्त तेवीस हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचा. सभापती महोदय, ह्याच्यातून एवढं दिसतंय की जवळपास नऊ हजार एकशे शहाऐंशी कोटी रुपयाचा नफा दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीसच्या दरम्यान ह्या विमा कंपन्यांनी त्या ठिकाणी कमावलाय. सभापती महोदय, माझ्या माझी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे की कंपन्याचं भलं करण्यापेक्षा आता ह्या योजनेमध्ये बदल करणं किंवा काही धोरणात्मक बदल करणं सरकारला गरजेचं आहे. एक हेक्टरचं पीक संरक्षित करण्यासाठी प्रीमियम पोटी कंपनीला जवळपास अठरा हजार रुपये एक हेक्टरी त्या ठिकाणी केंद्राचा हिस्सा, राज्याचा हिस्सा आणि शेतकऱ्याचा हिस्सा म्हणून दिला जातो आणि मदत मिळताना मात्र कंपनी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसायचं काम करते. सभापती महोदय, मला अजून एका गोष्टीकडं ह्याच विम्याच्या संदर्भात आप केंद्र सरकारचं लक्ष वेधायचंय. ऐन निवडणुकीच्या कालावधीमध्ये खरीप दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या बाबतीत केंद्र सरकारनं तीस एप्रिल दोन हजार चोवीसला एक परिपत्रक काढलं, ज्या परिपत्रकामुळं परत केंद्र सरकारचं धोरण कंपनीला धार्जिन आहे असं त्या ठिकाणी दिसतंय. सभापती महोदय, मला आपल्याला सांगायचं, आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचंय की दोन हजार तेवीसला खरीप पीक विम्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील सात लाख त्रेपन्न हजार तीनशे ब्याऐंशी शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी विमा उतरवला, पैकी पाच लाख एकोणीस हजार दोनशे त्र्याहत्तर शेतकरी त्या ठिकाणी या विम्यापासून वंचित आहेत. सभापती महोदय, त्याचबरोबर बार्शी तालुक्यातील अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे साठ शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी पीक विमा उतरवला, पैकी जवळपास पूर्ण शेतकरी त्या ठिकाणी विमा अग्रिम मिळालाय पण विमा मिळण्यापासून त्या ठिकाणी वंचित. आणि औसा तालुक्यातील एक लाख सत्तावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पैकी जवळपास तेहतीस हजार सहाशे पाच शेतकरी वंचित आहेत.
त्याचबरोबर निलंगा तालुक्यामधले एक लाख शेहेचाळीस हजार सातशे सोळा पैकी एकोणपन्नास एकशे पंच्याऐंशी शेतकरी एकोणपन्नास हजार एकशे पंच्याऐंशी शेतकरी त्या ठिकाणी वंचित आहेत. सभापती महोदय, आपल्या माध्यमातून मला सांगायचंय की हे परिपत्रक ऐन निवडणुकीच्या काळात आचारसंहिता असताना सरकारनं त्या ठिकाणी काढलंय. हे परिपत्रक जाचक आहे, ज्याच्यामुळं पीक विमा त्या ठिकाणी शेतकऱ्याला मिळण्यापासून अडचण येते आणि हे परिपत्रक रद्द करावं असं मी माननीय भारत सरकारच्या कृषी मंत्री महोदयांना एक जुलै दोन हजार सात रोजी वैयक्तिक पत्राद्वारे मी त्या ठिकाणी मागणी केली आहे. माझी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती आहे की ह्या पीक विमा योजनेच्या बाबतीत केंद्र सरकारनं फेरविचार करावा. अठरा हजार रुपये प्रीमियम कंपनींना देण्याच्या ऐवजी डायरेक्ट शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जर हे देता आलं तर मला वाटतंय की शेतकऱ्याला डायरेक्ट पैसा मिळेल. आणि हे तीस एप्रिल रोजी काढलेलं जे परिपत्रक आहे ते परिपत्रक मात्र तातडीनं त्या ठिकाणी रद्द करावं आणि पीक विमा मिळण्याच्या बाबतीत शेतकऱ्यांचा मार्ग त्या ठिकाणी केंद्र सरकारनं सुसह्य करावा अशी मी कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून केंद्र सरकारकडे करतोय. धन्यवाद सभापती महोदय.
मेट्रो न्यूज धाराशिवच्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका. नमस्कार.